हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आम्ही आता आलो आहे सोलापूरला. सोलापूरला आता गड्ड्याची यात्रा भरली आणि दिदी आहे सोलापूरला, त्यामुळे संचितला 2-3 दिवस सुट्ट्या पण होत्यात म्हणून आम्ही आलो होतो. तर सकाळचा नाश्ता आमचा झाला. नाश्ता झाला की मग दिदींचा चालू होता स्वयंपाक आणि स्वयंपाकामध्ये बनवायची होती शेंग करायची होती आणि कच्च्या टोमॅटोची चटणी. तर इथं बघू शकता कच्चे टोमॅटो आहेत तर मी कट करून घेतले होते. आता दीदी कांदा कट करायला लागलेत आणि टोमॅटोची चटणी ही कशी बनवतात ते पण मी तुम्हाला मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेनच. तर चालू होती सकाळची गडबड गडबड स्वयंपाकाची आणि स्वयंपाक वगैरे झाला की नंतर मग थोडासा आराम करून आम्ही जाणार होतो संध्याकाळीच यात्रा फिरायला. तसं पण यात्रेत कसं संध्याकाळी गेले की छान वाटतं आणि संध्याकाळचं भारी पण वाटतं, लाईटिंग वगैरे असतात. तसं दिवसाचं गेले की लाईटिंग नसते आणि ऊन वगैरे पण खूप जास्त असतं, त्यामुळं असं दिवसाचं नकोच वाटतं जायला. त्यामुळं आम्ही असं म्हणजे प्लॅनिंग केलं होतं की एक संध्याकाळी एक 5:30-6 वाजता जायचं आणि मग त्या हिशोबाने चालली होती सगळी आमची तयारी. तर टोमॅटो कट करून झालं, कढीपत्ता, कोथिंबीर, तर हे सगळी तयारी केली. आणि दीदींना म्हणजे आता ह्याच्यामध्ये मी मोठ्या व्हिडिओमध्ये मी काही रेसिपी दाखवली नाही, तरी पण मी तुम्हाला सांगते कशी रेसिपी केली वगैरे ती. तर कच्च्या टोमॅटोची चटणी खरं तर मी पहिल्यांदाच खाणार होते, मी ह्याच्या अगोदर कधी टोमॅटोची चटणी खाल्ली नव्हती. तर बघूया कशी होती. एकदम खरं तर म्हटलं तर एकदम छान आंबूस, थोडीशी आंबट अशी लागते. कच्च्या टोमॅटोपेक्षा म्हणजे असे पिकलेल्या टोमॅटोपेक्षा ना कच्च्या टोमॅटोची चटणी छान लागते. तर इथं कांदा कट करून घेतला, टोमॅटो कट करून घेतलं, नंतर कोथिंबीर कट करून घेतली, मिरची घालायची होती त्यामुळे मिरची आता एकदम बारीक बारीक अशी कट करायची आणि आता कढई गरम करून मस्त अशी फोडणी द्यायची. तर इथं बघू शकता आपली कढई गरम झाली, तर जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घातला. नंतर बारीक कट केलेला कांदा छान लालसर असा भाजून घ्यायचा. सुरुवातीला मिरची घातली होती, मिरची तेलामध्ये घातली ना, जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि मिरची घालायची. मिरची घातली का मग असं तेलाला तिखटपणा लागतो आणि मग तो तिखटपणा सगळ्या चटणीला वगैरे लागतो, त्यामुळं मिरची घालायची. नंतर जे कट केलेले टोमॅटो होते ते घालायचे, मिक्स करायचं, मीठ घालायचं आणि नंतर थोडीशी हळद वरून घातली होती आणि झाकण लावायचं आणि एकदम कमी गॅसवर ही चटणी शिजवून घ्यायची. जशी चटणी शिजायला काय वेळ लागत नाही, एक वाफ बसली का चटणी छान मस्त अशी आपली शिजून तयार होते. अजून भाकरी वगैरे राहिल्या होत्या करायच्या, तर भाकरी करायच्या होत्या, शेंग पण बनवायची होती. तर इथं आता खीर बनवायची होती, दीदींची आता खीर बनवायची तयारी सुरू आहे. तर काजू आणि बदाम तर यांना उभं उभं असं कट करून घ्यायला लागलेत आणि मी खिरीचा पण शॉर्ट व्हिडिओ आज टाकला आहे, तुम्हाला बघायचा असेल तर बघू शकता. खीर खरंच खूप म्हणजे खूप भारी झाली होती. अशा पद्धतीनं तुम्ही एकदा करू शकता आणि मला पण आवडते तांदळाची खीर खायला. आणि खिरीमध्ये कसं सगळ्यात महत्त्वाचं ड्रायफ्रूट्स, तूप आणि दूध असतं, त्याच्याशिवाय खीर भारी लागत नाही. दूध जरी असलं तरी पण एक वेळ जाऊ द्या, पण तुपाशिवाय तर भारी लागत नाही. त्यामुळं तूप, खीर सगळं सगळंच असेल तर खीर एकदा करायची आणि मस्त अशी खायची. मला तर आवडते खीर खायला वगैरे.
तर इथं आहे कढई. कढईमध्ये आता 3-4 चमचे तूप घातलं होतं. नंतर जे आपण उभे उभे कट करून घेतलेले ड्रायफ्रूट्स, ते ड्रायफ्रूट्स घालायचे आणि जो तांदूळ आहे ना खिरीचा, कोणता पण तांदूळ घेतला तरी पण चालतोय. आम्ही मला वाटते चांदतारा तांदूळ होता. चांदतारा तांदूळ एक 15-20 मिनटं किंवा अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालायचा आणि नंतर खीर करायच्या अगोदर मिक्सरमध्ये थोडासा जाडसर असा बारीक करायचा आणि नंतर बारीक केलेला तांदूळ तोच तुपामध्ये परतून घ्यायचा. तूप घालायचं, दूध घालायचं, 2-3 चमचे मलई पण घातली होती, मलई घालायची आणि नीट व्यवस्थित खीर मिक्स करून घ्यायची. तर मी आता फक्त रेसिपी सांगितली आहे, तुम्हाला बघायची असेल तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवले, तुम्ही बघू शकता. आणि कमी गॅसवर खीर शिजवून घ्यायची. आता दूध घालताना सुरुवातीला खूप जास्त घातलं होतं, त्यामुळे नंतर दूध वगैरे काही घालायची गरज नाही पडली. आणि तशी पण खीर शिजत आली का नंतर आपण वेलची पूड आणि साखर पण घालणार आहे. मग साखर घातली का अजून थोडंसं पाणी सुटतंच की, त्यामुळं मग काय नंतर दूध कसलंच एक्स्ट्रा असं घातलं नव्हतं. नंतर इथं दिदींच्या चालू होत्या भाकरी करायच्या. तर मकीचं पीठ आम्ही येतानाच घेऊन आलो होतो. तर इथं मकीच्या भाकरी, शेंगाचं कालवण पण झालं होतं करून, शेवग्याची शेंग बनवली होती. आणि स्वयंपाकाला थोडासा लेटच झाला होता. गप्पा मारत मारत स्वयंपाक करायचं म्हणलं की थोडासा लेट होतोय. मग असं चालू होती सगळी तयारी. हे मकीचं पीठ पिशवीमध्ये आणलं होतं, पिशवीमध्ये तसंच आहे. नंतर आता डब्यामध्ये काढून ठेवतील त्या आणि ताटामध्ये करायला लागलेत. आणि पीठ सांगायचं म्हणलं ना, इतकं पीठ बारीक दळून दिलं होतं ना, तर इतकं चिकट चिकट झालं होतं, मक्याच्या भाकरी थापायलाच येत नव्हत्या. त्यामुळे मी एक हाताने ताट पकडत होते आणि मग दीदी भाकरी करत होते. आणि पीठ चिकट झालं ना, भाकरी किती पण थापा मोठी पण होत नाही, सगळं चिटकून चिटकून बसतं आणि मग ते स्वयंपाकाला जास्त वेळ लागतो. तर बाकीचं झालं लवकर, पण ते पीठ चिकट असल्यामुळं भाकरीच काही पटकन होणार, त्यामुळे स्वयंपाकाला आम्हाला थोडासा लेट असा झाला होता. नंतर मग असं चालू होतं. मग मी काय केलं, थोड्याशा भाकरी झाल्या की मग नंतर मग आई दादांना आणि भाऊजींना त्या तिघांना जेवायला दिलं. आणि नंतर मग आम्ही दोघी मागून जेवण करायला बसलो. आमचं झालं की मग नंतर संचितला आणि सांचीला चारून घेतलं होतं. तर असं असतं, लेट झालं की मग थोडंसं लेट लेट होत जातं. आणि सुट्टी असल्यामुळं कसं सांचीला पण सुट्टी, संचितला तसं म्हटलं तर संडेला सुट्टी असते, शनिवारची दांडणी मारली होती. आणि सांचीला शनिवार रविवार सुट्टी असते, त्यामुळे सुट्टीचं जरा निवांतच असतं. तिथं बघू शकता चिटकून चिटकून सगळं बसायला लागल्या होत्या भाकरी. आणि मी पलटी मारत होते, मी शेकत होते, दीदी भाकरी करत होत्या आणि सगळं चिटकून. आणि पीठ कसं बारीक जास्त असलं की मग भाकरी पण चिकट चिकट खूप जास्त होतात, अशी कडक अशी भाकरी होत नाही, असं एकदम काय म्हणतो आपण एकदम मऊ भाकरी एकावर एक भाकरी जर टाकली ना तर ते एकमेकांना चिटकून अशी बसते, तर असं होतं. तरी पण कशाबशा आम्ही भाकरी पटापट केल्या. भाकरी झाल्या की नंतर मग आता ताटं वाढून घेतली. तर इथं बघू शकता मक्याची भाकरी, नंतर जी टोमॅटोची चटणी केली होती ती टोमॅटोची चटणी, काकडी, नंतर काय म्हणतो आपण, आम्ही तिळाची चटणी पण येताना घेऊन आलो होतो. मग तिळाची चटणी आणि हे असं चाललं होतं. हे आमच्या दोघींना जेवायची तयारी सुरू होती, त्यांना जेवायला दिलं होतं, त्यामुळे बाकीचे जेवण करून बसले होते. आता आमच्या दोघींची चालली होती तयारी. आणि ते जी खीर तयार केली ती ही खीर खरंच खूप भारी झाली होती. मला तर खूप जास्त आवडली होती. मला अजून एकदा खरं खायची होती, पण काय झालं काय माहिती, खाल्लीच नाही खीर.
सकाळी दुपारी जेवण करताना खाल्ली, नंतर संध्याकाळी आम्ही बाहेर गेलो आणि त्यामुळे राहिली खायची. अजून होती शिल्लक थोडीशी. <coughs> तर असं आहे, थोडासा मला खोकला लागला आहे. पाण्यात थोडासा चेंज झाला की खोकला पण लागतो आहे, असं होतं. सगळ्यांचं जेवण झालं होतं. मग आता चाललं होतं आमच्या दोघींची तयारी. तर इथे शेंगेचं रस्सा, टोमॅटोची चटणी, तिळाची चटणी, गाजर, काकडी आणि नंतर हे पण होतं, काय म्हणतो आपण त्याला, हळदीचं लोणचं होतं. तर छान होतं, मस्त असं दुपारचं जेवण करून झालं. जेवण करून झालं की तुम्ही या सगळेजण जेवण करायला. थोडासा आराम चालू होता आणि मी TV बघत बसले होते. तर TVला भूलभुलैया 3 पिक्चर लावला होता. तर 3 पिक्चर बघत बसले होते. मी काय बघितला नव्हता, त्यामुळं बघत होते मी. दिदींचा ते झाला होता बघून. तर नेटफ्लिक्सवर त्यांना आहे सगळं, ॲमेझॉन प्राईमवर पिक्चर वगैरे सगळे दिसतात. त्यामुळं मी आपलं बघत होती. छान पिक्चर आहे मला म्हणल्या होत्या, बघितलं का तो? नाही म्हटलं, मग लावला होता. पूर्ण पिक्चर बघून झाला मला. पिक्चर बघून झाले की मग आम्ही संध्याकाळी आवरलं. आवरून झाले की मग यात्रेमध्ये आलो. तर सोलापूरची गड्ड्याची यात्रा मी पहिल्यांदाच बघितली होती आणि एकदम मोठीच्या मोठी भरते. आता जे आमच्या गावी पण यात्रा भरते तिथे एक मोठा पाळणा आहे तो आकाशी. तर इथं 3, 4, 5, 6 म्हणजे खूप जास्त असे पाळणे आले होते आकाशी पाळणा. नंतर <coughs> मला खोकला लागला आहे पाण्यामध्ये थोडंसं हे झाल्यामुळं. आणि हे सगळं तुम्ही आता सयाजीराजे अकलूजला गेला असेल तर अकलूजला सयाजीराजे पार्कमध्ये ह्या सगळं असतं. तर हे पण होतं. ह्याच्यामध्ये बसायचं म्हणल्यावर भयंकर डेअरिंग लागते आणि ह्याच्यामध्ये बरेच काय काय छोट्या छोट्या मुली पण होत्या. त्या मुली पण बसल्या होत्या. आम्ही फक्त बघितलं, आम्ही बसलो कशात नाही. ट्रेनमध्ये फक्त बसलो होतो आम्ही. आणि इथं बघू शकता आकाशी पाणी इथं इथं इकडं, नंतर आमच्या मागे पण असं आकाशी पाळणे होते. भरपूर असे आकाशी पाळणे आले होते आणि विशेष म्हणलं तर सगळ्याला गर्दी होती. हे बघा इथं पण आहे आणि इथं पण आहे आणि अजून पुढच्या सेक्शनला पण होतं. म्हणजे इथे पण थोडेसे म्हणजे आकाशी पाळणे वगैरे होते. नंतर समोर पण म्हणजे जिथं जागा मिळेल तसे बरेच जण होते. आणि जत्रा फिरायची म्हणलं तर जवळपास एक 4 तास तर लागतील. पण आम्ही काही सगळी फिरालो नाही, जवळपास 1 तास 1.5 तासच बघितलं, कारण सगळीकडे सारखंच असतं. त्यामुळे आपलं थोडंसं बघितलं, जे काय पाहिजे ते घेतलं. तसं विशेष म्हटलं तर काय घेतलं नाही, संचितनेच थोडंफार घेतलं. <clears throat> आणि हे पण होतं, इथं पण फिरत होते. मोत का कुवा पण होतं, गाढवाचं पण काहीतरी असतं, पन्नालाल गाढव ते पण आलं होतं. मोत का कुवा आमचं चाललं होतं बघायचं का नाही, बघायचं का नाही असं चालू होतं. बघायचं नाही नाही होय असं करत कॅन्सल झालं. जोकर होता, जोकरचा चालला होता डान्स. मग नंतर आम्ही थोडंसं फिरलो ट्रेनमध्ये, आल्या आल्या ट्रेनमध्येच बसलो होतो. आणि नंतर हे पण वेगळंच काहीतरी होतं. हे खरं तर आम्हाला बघायचं होतं की हे नक्की कसं फिरतं, काय होतं.